हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी हा असा आउटफिट आहे ज्यामध्ये स्त्रियांना पारंपरिक, मॉडर्न, वेस्टर्न असे सर्वच लुक करता येतात. वेगवेगळ्या प्रकारच्या पॅटर्नच्या साड्यांचे भरपूर कलेक्शन प्रत्येकीकडेच असते, पण एका नवीन डिझाईनची साडी पाहिली की ती प्रत्येकीलाच खुणावते. स्त्रिया गरजेनुसार, आवडीनुसार आणि कार्यक्रमानुसार साड्यांची खरेदी करत असतात आणि वेगवेगळ्या नवीन साड्या नेसायला प्रत्येकीलाच आवडतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटीफुल तुषार कॉटन फॅब्रिकच्या हेवी एम्ब्रॉयडरी वर्कच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. एक से एक हटके आणि क्लासिक ट्रेंडिंग असे कलर यामध्ये अवेलेबल आहेत. या साडीचा काठ कटवर्क आणि हेवी थ्रेड फ्लावर एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये असल्याने या साड्या खूपच क्लासिक आणि रिच दिसतात. नाजूक I catching डिझाईनच्या या साड्या पाहता क्षणी आवडतील अशा आहेत. या साडीसोबत रनिंग एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. जर तुम्हाला सध्याच्या ट्रेंडी फॅन्सी साड्यांमध्ये न्यू कलर्स ट्राय करायचे असतील तर तुम्ही अशा लेटेस्ट डिझाईनच्या साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या साड्या कॉटन फॅब्रिकमध्ये असल्याने आरामदायी आहेत, सॉफ्ट आहेत आणि दिसायलाही आकर्षक आहेत. प्रत्येक वयोगटातील स्त्रियांना या साड्या शोभून दिसतात. उन्हाळ्याच्या लग्न समारंभांसाठी या कॉटनच्या डिझायनर साड्या बेस्ट ऑप्शन आहेत. खूपच आरामदायी आहेत आणि दिसायलाही सुंदर दिसतात. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या कॉटन साड्यांचे नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.